का नवापूर असेल, या साऱ्या तालुक्यांमध्ये अध्यक्षामध्ये शहादा असेल, या साऱ्या तालुक्यांमध्ये जर पाहिलं तर धडगाव, अक्कलकुवा, मोलगी आणि नंदुरबारचा तळोद्याचा काही भाग आजही असं आहे की या माणसांनी या ठिकाणी किड्या मुंग्यासारखं जीवन जगत आहे. तुम्ही एक वेळ मला वाटतं की या विधिमंडळाची एक समिती स्थापन करा आणि विधिमंडळाची समिती स्थापन करून त्या ठिकाणी जाऊन बघा, हो माणसं किड्या मुंग्यासारखे मरतात हे आम्हाला योग्य वाटतं का? एक व्यक्ती ज्यावेळेस मागासवर्गीय असेल का अन्य असेल, परंतु पोलिसांच्या मारहाणीमध्ये मरतो तर 3-3 दिवस आम्ही सभागृह बंद पाडतो. ते बंद पाडलंच पाहिजे, कारण ते घटना तीव्र निषेध करणारे. पण इथं ज्यावेळेस 888 बालकं मृत्यू पडतात तर आम्हाला काहीच वाटत नाही या गोष्टीचं. आणि तुम्ही राज्यपालांचं कौतुक करतात की आम्ही फार किती प्रगत झालेलो आहोत, किती चांगले झालेलो आहोत. अध्यक्ष महोदय, अनेक गोष्टी मला या ठिकाणी मांडता येण्यासारखं आहे. मी खरं अभिनंदन करेल त्या ठिकाणी. आमच्या एक दीपक जयस्वाल नावाचा पत्रकार आहे, त्या पत्रकारानं या पुण्यनगरी वर्तमानपत्र आणि नव महाराष्ट्र वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी सखोल संशोधन केलं. सखोल संशोधन करून एक रिपोर्ट त्या ठिकाणी तयार केला की आदिवासींचं कुपोषण का थांबत नाही. खरं म्हणजे माझं म्हणायचं की आदिवासी जे आहेत हे आदिवासींच्या संदर्भामध्ये किती योजना केल्या पण प्रत्यक्ष का पोहोचले नाही. या ठिकाणी APJ Abdul Kalam पोषण आहार योजना आपण सुरू केली. एक सर्वांगीण अशा स्वरूपाचे अब्दुल कलाम, APJ Abdul Kalam नावाच्या आपल्या माननीय राष्ट्रपती होते, त्यांच्या नावानं ते सुरू केले. त्याच्यामधून असं सुरू केलं की आदिवासींना प्रत्यक्ष त्या ठिकाणी घरापर्यंत औषधं गेले पाहिजे, घरापर्यंत वस्त्र पुरवले पाहिजे, घरापर्यंत त्या ठिकाणी धान्य पुरवलं पाहिजे, ज्या स्तनदा माता असतील त्यांची तपासणी केली पाहिजे, जे कुपोषित बालक आहे, जे अति तीव्र कुपोषित आहे त्यांचं वजन जे आहे ते दर वजन ते 8 दिवसानंतर ते वजन केलं पाहिजे आणि त्या वजनाच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी मग ते औषधी दिले पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे अमृत आधार आहार योजना आहे, APJ Abdul Kalam अमृत आहार योजना, किती